प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय, करोडो भारतीयांचे उद्धारक, राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सोलापूर यांचे घनिष्ठ नाते होते. 1924, 1927, 1937 आणि 1946 या वर्षांमध्ये बाबासाहेब वेगवेगळ्या निमित्तानं सोलापुरात आले होते. 14 जानेवारी 1946 रोजी बाबासाहेबांनी भेट दिलेली वाडिया हॉस्पिटल समोर फॉरेस्ट येथील गंगा निवास ही वास्तू बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं ऐतिहासिक झाली. या ऐतिहासिक भेटीचे वर्णन अनेक जुने कार्यकर्ते मोठ्या अभिमानानं सांगत असतात. त्यावेळेस मुंबई मद्रास मेल सकाळी 8 वाजता सोलापूरला येत असे. 14 जानेवारी 1946 रोजी रेल्वे स्टेशन परिसरात गर्दी झाली होती. गाडीची घंटा झाली आणि बाबासाहेबांच्या जय घोषानं स्टेशन परिसर दुमदुमून गेलं. प्रत्येक जण उत्सुकतेनं बाबासाहेब कुठल्या डब्यात आहेत ते शोधू लागला. डब्यातून बाबासाहेब दिसताच लोकांच्या उत्साहाला उधाण आलं. पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट आणि डोक्यावर निळी टोपी परिधान केलेले समता सैनिक दलाचे कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी उभे होते. बाबासाहेबांचे आगमन होताच जय जयकार झाला. हार तुरे स्वीकारून एका काळ्या रंगाच्या कारमध्ये बसून बाबासाहेब फॉरेस्ट येथील एच सायन्ना गार्ड यांच्या गंगा निवासात उतरले. जिवाप्पा ऐदाळे यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी बाबासाहेब सोलापुरात आले होते. एच सायन्ना यांनी ही इमारत 1940 साली बांधली. ते रेल्वेत गार्ड होते. दलित समाजाची या भागातली ही अद्ययावत इमारत होती. ती मोठी व दुमजली इमारत होती. अतिशय देखण्या असणाऱ्या या इमारतीमध्ये तळमजल्यावर आत बाहेर अशा तीन रूम होत्या, तीन खोल्या होत्या. गंगा निवासात बाबासाहेबांना भेटण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी अलोट गर्दी जमली होती. त्या घटनेला आता 78 वर्ष उलटून गेली आहेत. बाबासाहेबांच्या भेटीनं इतिहासात नोंद झालेली ती वास्तू आजही न्यू तिन्हेगाव फॉरेस्ट इथं उभी आहे.
बाबासाहेबांच्या स्पर्शानं पावन झालेली ही महान भूमी आम्हाला नेहमीच प्रेरणादायी अशी ठरत आहे. आम्ही आवर्जून आमच्या घरातील लहान व्यक्तींना येथे घेऊन येऊन ही वास्तू दाखवतो. जगभरातील आंबेडकरी जनसमुदायाला, लोकशाहीवाद्यांना चैत्यभूमी आणि दीक्षाभूमी हे ऊर्जा केंद्र वाटतात, त्याचप्रमाणे सोलापूरकरांसाठी प्रेरणाभूमी ही प्रेरणादायी आहे. बाबासाहेब आणि सोलापूर यांचे ऋणानुबंध हे फार घट्ट होते, हे यामधून सिद्ध होते. या सोलापूर शहरामधली आंबेडकर जयंतीची मिरवणूक जगात एक नंबरची मिरवणूक मानल्या जाते. सोलापूर शहरातील सुमारे 400-450 मंडळांनी एकत्रित येऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती निर्माण केली असून या समितीच्या माध्यमातून दरवर्षी आठवडाभर आंबेडकर जयंतीचा अभूतपूर्व असा जल्लोष बघावयास मिळतो. लाखो जनता ह्या मिरवणुकीमध्ये देहभान विसरून आपल्या प्राणप्रिय उद्धारकर्त्याला विनम्र अभिवादन करण्यासाठी एकवटलेली असते. सारं जग हे विलोभनीय चित्र, आंबेडकरी ऐक्याचे विराट दर्शन पाहत असते. पण ही लाखोंची मतं ऐन निवडणुकीत जातात कुठं? सोलापुरात इतकी अफाट ताकद असतानाही आंबेडकरी विचारांचा उमेदवार निवडून का येत नाही? 2019मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये बाबासाहेबांच्या नातवाला प्रकाशजी आंबेडकरांना ह्या सोलापूरच्या जनतेनं सुमारे 1,70,007 मतं दिली असताना यंदाच्या निवडणुकीत ही मतं गेली कुठं? वंचित बहुजन आघाडीनं उभा केलेला उमेदवार ऐनवेळी रिंगणातून पळाला, पण त्यानंतर वंचितने ज्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला त्याला अवघे 10,560 मतं मिळाली आणि ज्या सोलापूरच्या मातीमध्ये बहुजन समाज पक्ष वाढला त्या बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला देखील अवघी 5,268 मतं मिळाली. मग आमची मतं गेली कुठं? ज्या काँग्रेसने बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पराभूत केलं, ज्या काँग्रेसने बाबासाहेबांच्या नातवाला अकोल्यातून पाडलं, त्या काँग्रेसला निवडून देण्याचा ठेका आम्ही घेतला आहे काय? आम्ही फक्त काँग्रेसला निवडून देण्यासाठीच आहोत का? ज्या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये, केंद्रीय सत्तेमध्ये नको नको इतका भारतीय संविधानाला धोका निर्माण झाला अशी आवई विरोधी पक्षांनी उठवलेली असताना ज्या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये भारतीय संविधानाच्या प्रती जाळल्या गेल्या, त्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना निवडून देण्यासाठी आंबेडकरी मतं आहेत का? हा संतप्त प्रश्न राज्यभरातील जनता विचारत आहे. ज्या दिवशी सोलापूरमधून आंबेडकरी विचारांचा उमेदवार निवडून येऊन दिल्लीच्या संसदेमध्ये, मुंबईच्या मंत्रालयात बसेल, तेच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना विनम्र अभिवादन ठरेल. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.